नंदुरबार येथे जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृहात अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी, विधानपरिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या उपस्थितीत या जिल्ह्यातील घरकुलांची सद्यस्थिती जाणून घेतली. यावेळी अक्कलकुवा तालुक्यात येत्या 3 दिवसांत 2000 घरकुलाचे उद्दिष्ट पूर्ण करून लाभार्थ्यांना हप्ते टाकण्याविषयी सूचना देण्यात आल्यात. यावेळी शबरी, रमाई व पंतप्रधान आवास योजनेंतर्गत कर्मचारी कामात हलगर्जीपणा करीत असल्याने लाभार्थ्यांना त्रास होत असून लवकरात लवकर सर्व घरकुलाचे हप्ते टाकण्याविषयी सूचना देण्यात आल्या. तसेच दर महिन्याला आमदारांच्या अध्यक्षतेखाली घरकुल योजनेचा आढावा घेतला जाणार असल्याचे सुद्धा सांगितले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, उत्तम राऊत तसेच ग्रामीण गृहनिर्माण विभागाचे प्रमुख अधिकारी व कर्मचारी
मध्ये विचार नाही करायचे हा, मी तुम्हाला विनंती करून सांगतो. हे टार्गेट नंतर आला तुमच्याकडे, नंतरच्या टार्गेट तुम्ही कशाला विचार करता? ड यादी आता आली 25 मध्ये, तुम्ही 23च्या कसं काय त्याच्यात मित्र करता? 23ची यादी तुम्ही 25 मध्ये कशाला मिक्सर करता? हे सारासार खोटं बोलता तुम्ही आमच्या समोर. मग कशाला विचार कशाला करता? 23 मध्ये तुमच्याकडे प्रस्तावित आहे आणि तुम्ही 25 मध्ये तो यादी चेक करता, ते कोणाला खोटा बोलता? हे साहेब, हे काय चालू आहे? 23 मध्ये तुमची तो यादी होती का सांगा तर?
ड यादी सर 2018 साली बनली, परंतु उद्दिष्ट आपल्या टप्प्याटप्प्याने येईल. आता जे काही उद्दिष्ट आलं ड यादीतल्या 2018 साली पैकीच 1,24,000, 1,25,000 हे मार्च एप्रिल मध्ये आलं.
आपला विषय काय चालू? 23 पहिले आला का हे पहिले?
23.
मग 23चे प्रस्ताव आहे, आतापर्यंत 25 मध्ये चेकच करता का? हा कोणता नियम आहे? काय थोडं वाटत का नाही या आदिवासी जिल्ह्यामध्ये आपल्याला लोकांना योजना द्यायची? हा?
सांगता येत नाही थोडंसं.
बोलता येत नाही.
हे बघा, तुम्हाला 2023ला हे टार्गेट आलं.
केव्हा आले सबरी? केव्हा सबरीचं टार्गेट तुमच्याकडे केव्हा आला होता तो सांगा, आणि ड यादीचे टार्गेट केव्हा आला ते सांगा. तुम्ही ड यादीला विचार करू नये, आम्हाला खोटं नाही बोलायचं. ड यादी तुमच्याकडे केव्हा आली मंजुरीसाठी, पडताळणीसाठी, आणि सबरीचे टार्गेट तुम्हाला केव्हा दिला? लोकांच्या प्रस्ताव कोणत्या वर्षी आहे? हे गोल गोल फिरून राहिले. सबरीचे तर आपल्याला एक वर्ष आता हे जे ड यादीचं टार्गेट
यादीला अजूनपर्यंत लाभार्थ्यांचे पैसेच पडलेले साहेब, 6-6 महिने होत गेले.
आपण तुम्हाला जनतेला बी कारण इथं बसून सगळ्या.